सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळगाव. आवक 20 क्विंटलची. कमीत कमी दर 4105 रुपये, जास्तीत जास्त दर 4105 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4105 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 1527 क्विंटलची. कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4225 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक 286 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 59 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4152 रुपये, तर सर्वसाधारण दर 3825 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक 70 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर 4010 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 27 क्विंटलची. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 4150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.